दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या सोग्रस फाटा येथे रस्त्याच्या मधोमध राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकावर अनधिकृतपणे मदार बांधण्यात आली आहे. यामुळे हा चर्चेचा विषय ठरतोय. यावरून आमदार नितेश राणे यांनी विधान भवनातून निशाणा साधलाय. यावेळी या मदारवर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आजच सकाळी Nashik च्या चांदवडमध्ये हायवे वर भर हायवे मध्ये हे लोक मध्येच मदार बांधतायत. म्हणजे आता नॅशनल हायवे मध्ये मदार बांधली जाते, मध्ये हिरवी चादर टाकलेली आहे. आणि कर म्हणजे म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे अति म्हणजे ह्याचे जे काही जे काही ते लोक काही करतायत त्याच्यासाठी मालेगाववरून मौलाना बोलवण्यात आला, त्याला वीस हजार दिले गेले आणि ते वीस हजार कुठून गेले? नॅशनल हायवेच्या अकाउंटमधून दिले गेले. विचार करा, म्हणजे एक सालुंके नावाचा अधिकारी आहे तो, हे सगळे लाड या लोकांचे. मी त्यांना आज सकाळी त्याच्याशी बोललो, <clears throat> त्याला बोललो की राज्याच्या देशाच्या एका हायवेच्या मधोमधी तुम्ही मला एक मंदिर दाखवा, आणि मंदिर असलं तरी पण तुम्ही ते तोडून टाकता, विचारत पण नाहीत, आवाज पण करायला देत नाहीत. पण राजरोज पद्धतीने या नॅशनल हायवेच्या मधोमधी चांदवड Nashik मध्ये इथे मदार बांधली गेलेली आहे, हिरवी चादर टाकलेली आहे, मौलाना बोलवण्यात येतो, त्याच्यावर त्याला वीस हजार नॅशनल हायवेच्या अकाउंटवरून दिले जातात. हे आता हे जे लांगून चालनचे जे प्रकार आहेत ना, हे आमच्या या सरकारमध्ये चालणार नाही. म्हणून त्या संबंधित साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलेले आहेत, तू वेळेत हे काय मदार जे नावाने हे केलेलं हे उकडून टाकायचं, काढून टाकायचं, ही नाटकं बंद करायची, नाहीतर या साळुंके नावाच्या अधिकाऱ्याला काय करायचं हे आम्ही केंद्र सरकार जे संबंधित खातं आहे त्याला आम्ही तक्रार करू. आम्ही स्वतः नितीन गडकरीजींकडे जाऊ आणि ह्या मदारवर लवकरात लवकर बुलडोजर चालवा, ही मदार काढून टाका, नाहीतर ह्याच्याच बाजूला आम्ही बजरंगबलींचा मंदिर उभा करण्यासाठी आम्ही तिथे सगळं सामान पाठवतो. ही मदार हटली नाही तर त्याच्या बाजूला बजरंगबलीची मूर्ती आम्ही बसवणार, मंदिर बसवणार. मग तिथे जशी मदार असेल तिथे बजरंगबलीची पण मूर्ती आणि मंदिर उभे राहणार.
दरम्यान लवकरात लवकर या मदारवर बुलडोजर चालवा, अन्यथा आम्ही या मदारच्याच बाजूला बजरंगबलीचे मंदिर उभारण्यासाठी साहित्य पाठवतो असा इशारा देखील यावेळी आमदार नितेश राणेंकडून देण्यात आला आहे. Bureau report, Daksh news, Chandwad.